एका 17 वर्षीय शाळकरी मुलीवर श्रीरामपुरातील कॅफे तसेच शिर्डीतील एका हॉटेलमध्ये नेऊन अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे पालक वर्गात खळबळ उडाली. श्रीरामपूर तालुक्यातील एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडली आहे. मुलीचा अश्लील व्हिडिओ बनवत तिला ब्लॅकमेल करून शहरातील पिझ्झा हट कॅफे आणि शिर्डीतील हॉटेलवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरोपींच्या त्रासाला कंटाळलेल्या पीडितेने श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी ललित राहणार शिरसगाव, अनिकेत आणि महेश दोघे राहणार माळेवाडी तालुका श्रीरामपूर यांच्या विरोधात भादवी कदम 376, 376 ड, 354, 324, 504, 506 तसेच पोस्को कायदा कलम 4, 8 आणि 12 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नेमकी काय घटना घडली आहे, काय दाखल आहे आणि काय तपास चालू आहे?
फिर्यादीने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला येऊन स्वतः समक्ष फिर्याद दिली की तिच्या गावातील एका मित्राशी तिचे प्रेमसंबंध प्रस्थापित झाले होते. प्रेमसंबंधातून सदरचा मित्र तिला घेऊन शिर्डी येथे गेला. तिथे शिर्डी येथे त्याच्या दोन मित्रांसह गेला होता. त्यावेळी तिचा जो मित्र आहे त्याने फिर्यादीसोबत जबरदस्तीने लैंगिक संबंध प्रस्थापित केले होते. त्यानंतर त्याचा तिकडनं परत आल्यानंतर त्या फिर्यादीचा जो मित्र होता त्याच्या अन्य मित्राने फिर्यादीला पुन्हा समक्ष बोलवून घेतले आणि तिला सांगितले की तुमचे शिर्डीला जे संबंध झाले होते त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. असा व्हिडिओ सांगून तिला ब्लॅकमेल करून दुसऱ्या मित्राने सुद्धा तिच्यासोबत संबंध प्रस्थापित केले. दुसऱ्या मित्राने श्रीरामपूर येथील एका कॅफेमध्ये तिच्याशी संबंध प्रस्थापित केलेले होते आणि तिसऱ्या मित्राने त्याच दरम्यान तिच्याशी छेडछाड केले होते. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून वर नमूद तिन्ही आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. अधिक तपास चालू. नमूद गुन्ह्यातील फिर्यादी ही अल्पवयीन असल्याने त्या आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 376, 376 ड तसेच पोक्सोचे कलम 7 व 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अल्पवयीन मुलीच्या अज्ञातपणाचा गैरफायदा उचलून आरोपींनी पीडितेला धमकावून तिच्यावर केलेल्या सामूहिक अत्याचाराच्या घटनेमुळे पालक वर्गात एकच खळबळ उडाली आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.